आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
स्वाभिमानीच्या रेकीमुळे वडूज बाजार समितीत शिस्त, शेतमालाला मिळू लागले योग्य दर. वडूज पंचक्रोशीतील कृषी उत्पन्न बाजार समितीत परगावचे व्यापारी व मोठे शेतकरी समांतर यंत्रणा उभी करून शेतकऱ्यांच्या मालाचे दर पाडण्याचा प्रयत्न करत होते. समितीच्या लिलाव प्रक्रियेत सहभागी न होता आवाराबाहेरच मालाची खरेदी विक्री सुरू असल्याने स्थानिक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत होते. ही अन्याय पद्धत रोखण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाचा इशारा दिला. सलग दुसऱ्या शनिवारी सुद्धा स्वाभिमानी शेतकरी संघटनेची फौज थेट बाजारपेठेत उतरली. त्यांच्या ठाम भूमिकेमुळे सभापती दत्तात्रय पवार, उपसभापती विजय शिंदे, संचालक सुनील फडतरे, संचालक संकेत म्हामणे, संचालक ज्ञानेश्वर नलावडे आणि बाजार समिती प्रशासन यांनी पुढाकार घेत आवाराबाहेर माल विकणाऱ्या व्यापाऱ्यांना लिलाव प्रक्रियेत सहभागी होण्यास भाग पाडले. परिणामी सर्व व्यवहार समितीच्या आवारात होऊ लागले असून शेतमालाला योग्य भाव मिळू लागला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेकीमुळे प्रशासन आणि परगावच्या व्यापाऱ्यांवर वचक बसला असून आता बाजारपेठेत शिस्त प्रस्थापित झाली आहे. विशेष म्हणजे आंदोलनाचा परिणाम म्हणून शेतमालाला चांगला दर मिळू लागला आहे. ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब ठरली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनानंतर सर्व पदाधिकारी व प्रशासन डोळ्यात तेल घालून दक्ष झाले आहेत. त्यामुळे मार्केट कमिटीच्या बाहेर होणारा सदामाल आता समितीच्या आवारात आणला जात आहे. निश्चितच आमच्या प्रयत्नाला यश आले आहे याचे समाधान वाटते, असे प्रतिपादन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी केले आहे. दरम्यान सभापती, उपसभापती व काही मोजके संचालक यांनी मिळून बाजार समितीला शिस्त लावण्याचा आणि परगावच्या व्यापाऱ्यांना दुरुस्त करण्याचा प्रयत्न केल्याचे चित्र समोर आले आहे. इतर संचालक मंडळानेही अशा सकारात्मक उपक्रमात अधिक सक्रिय सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गाने व्यक्त केली आहे. यासोबतच वडूज कृषी उत्पन्न बाजार समितीत पारदर्शक सौद होत असून शेतमालाला इतर बाजारपेठेंच्या तुलनेत चांगले दर मिळतात. शेतमालाचे दर शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर ठरत असल्याने त्यांचा विश्वास अधिक वाढला आहे. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त भाजीपाला व शेतमालाची लागवड करून वडूज बाजार समितीत सहभागी व्हावे असे संयुक्त आवाहन सभापती दत्तात्रय पवार व उपसभापती विजय शिंदे यांनी केले आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.